जरांगेंच्या तोंडी ठाकरे पवारांची स्क्रिप्ट असल्याची टीका उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली. त्यावरून आता Sharad Pawar, Uddhav Thackeray यांनी पलटवार केला. जबाबदार व्यक्तींचे असे वक्तव्य पोरकटपणाचं ही टीका Sharad Pawar यांनी केली. तर स्क्रिप्ट आमची असेल तर गेल्या महिन्यात गुलाल कुणी उधळला हा सवाल करत Uddhav Thackeray यांनी आता पलटवार केलाय. दरम्यान जरांगेंना आता अतिरेकी ठरवणार का हा सवाल करत ठाकरेंनी सरकारवरती हल्लाबोल केलेला आहे.
आत्तापर्यंत Uddhav Thackeray बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवारसाहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे? कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, त्यांना देखील माहिती आहे.
जबाबदार लोकांचं जे वक्तव्य आहे, जबाबदार वक्ते लोक इतकं पोरकट बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या वागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. एवढं फक्त वादन त्यांचं संभाषण. त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही.
एखाद्याची मागणी कदाचित चुकीची असेल किंवा पूर्ण करता येत नसेल तर त्याला विश्वासात घेणं हे राज्यकर्त्याचं काम असतं, त्याला गुन्हेगार ठरवणं हे राज्यकर्त्याचं काम नसतं. असा राज्यकर्ता बिनकामाचा असतो. जर आज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही आहोत असं तुम्ही आरोप करत असाल तर एक दीड महिन्यापूर्वी गुलाल कोणी उधळला होता? गुलाल कोणी उधळला होता? फटाके कोणी फोडले होते? म्हणजे जर तुम्ही त्यांची एस I T लावायला लावत असाल तर माझं म्हणणं असेल की एस I T चौकशी चिवटपणाने करा, चिवट चिवटपणाने त्याची चौकशी करा, मध्ये सोडू नका. कोणी आंदोलनाला उभं राहिलं तर त्याच्यावरती तुम्ही त्याला गुन्हेगार ठरवायचं. ज्या पद्धतीने उत्तरेतले शेतकरी गेल्या वर्षी एक दीड वर्षापूर्वी आंदोलनाला उतरले होते त्यांना अतिरेकी ठरवण्यापर्यंत मजल गेली. आता जरांगे पाटलांसुद्धा तुम्ही अतिरेकी ठरवणार आहात का? हा एवढाच भाग राहिला आहे आता. म्हणजे कोणी न्याय हक्कासाठी उतरायचंच नाही.